तर आपण खाली आलोय आता बस स्टॉपला आणि तर फायनली आपण घराच्या आतमध्ये एंटर करतो. आपल्याला ही ट्रेन काय पकडायला भेटली नाही कारण याच्या.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे।
नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आपण जात आहे फिरायला. तर घरची मंडळी सगळीच आहे सोबत आणि आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. मागच्या बाजूला आहे ते लोक येतातच आहे. पुढं बारकी चालली आहे माझी आणि मॅडम येत आहेत पाठून, त्या मागे सगळेच आहेत. तर आम्ही आता जाणार आहे रिक्षाने, कारण रिक्षाने जाऊन आपल्याला पुढे ट्रेनने जायचं आहे, कारण प्रवास जरा तिकडच आहे आणि फॅमिली सोबत असल्यामुळं आपल्याला. तर इशिकाला पण यायचं आहे ब्लॉगमध्ये. ती बोलते पप्पा मला पण ब्लॉगमध्ये घे, आपण चाललो आहे तिथे. ठीक आहे, येते इकडून. हाय कर बाबू, हाय. तर आपण खाली आलोय आता बस स्टॉपला आणि इथून पकडूया आपण आता रिक्षा. रिक्षा पकडून जायचं आपल्याला विक्रोळी स्टेशनला आणि दाखवतो पुढे जायचं. जसं जसं आपण पुढे जाणार तसं तसं तुम्हाला दाखवेल. आणि आपल्याला एक बड्डे अटेंड करायचा आहे, त्या बड्डेला जायचं आहे. त्यामुळे आणि बोलतो की दादा मला पण घे, गेला तो मजा घेतोय तो, पण त्याला ब्लॉगमध्ये यायचं आहे. बोलतो दादा आपण पकडलेली आहे रिक्षा आणि रिक्षामध्ये आता आपली रिक्षा निघते, आपण जाऊया आता. तर रिक्षामधून असा व्ह्यू दिसतोय, मला खूप आवडला म्हणून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि रिक्षावाला पण एकदम व्यवस्थित रिक्षा चालवतोय, त्यामुळं आपण पोहोचतोय गोदरेज जवळ. हा गोदरेजचा एरिया आहे या बाजूला, गोदरेज पेट्रोल पंप आहे. आणि ह्या बाजूने असा हा आहे, ही साईड पण जे तुम्ही बघत असाल हे पण गोदरेजचा एरिया आहे. आणि पुढे थोडा रस्ते खराब असल्यामुळे असं दिसतोय. परत या बाजूला सुद्धा रोडची कामं चालूच आहेत आणि कंटिन्यू मुंबई जर म्हटलं तर रोडची कामं चालूच आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. हा विक्रोळी ईस्ट वेस्टचा फ्लायओव्हर आणि इकडून आपण खाली उतरतो विक्रोळी स्टेशनसाठी. खाली तुम्हाला समोर दिसतच असेल विक्रोळी स्टेशन. तर फायनली आपण विक्रोळी स्टेशन जवळ पोहोचलोय आणि रिक्षातून उतरून पैसे वगैरे देऊन झालेत. आपण जाऊया पुढे. आता तिकीट काढू आणि जाऊया पुढे. तर आपण फायनली पोहोचलोय विक्रोळी स्टेशनला. आपल्याला जायचंय करी रोडला, कारण या बाजूनी पण खूप सारे काही आहेत.
आणि आपल्या मागच्या बाजूने आले train, बाकी सगळी मंडळी चालली पुढं. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा सगळेजण. आणि दोन्ही बाजूनी train येतात, ह्या बाजूला पण train आली आणि त्या बाजूला पण train आले. तर फायनली आपली train आलेली आहे आणि आपल्याला
गाय देखो ना, देखो ना गाय.
हे CST आपल्याला जायचं आहे करी रोडला. तर आपण जाऊया. हे सगळे चढतील आता ट्रेनमध्ये. आणि आपल्याला ही train काय पकडायला भेटली नाही, कारण याच्यामध्ये खूप गर्दी होती. आपली आलेली आहे train Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला जाणारी. आता ही काय पण करून आपल्याला पकडायचीच आहे, त्यामुळं आता फुल तयारीमध्ये पुढं आले सगळे आणि train आली. आता हीच पकडतो आणि जातो पुढे, कारण खूप वेळ होतोय. पुढं कार्यक्रम पण आपल्याला अटेंड करायचा आहे, नाही तर कार्यक्रम होऊन जाईल आणि आपण इकडेच राहू. तर फायनली आपल्याला train भेटली आणि आपण ट्रेनमध्ये चढलोय. बाकीची मंडळी इकडे बसलेत त्या बाजूला, सगळेच आहेत. तर फायनली आपलं आलेलं आहे करी रोड. आपण उतरलोय ट्रेनमधून आणि चाललोय जिथं आपल्याला इव्हेंटला जायचं होतं. आपण आता स्टेशनच्या इथून बाहेर पडलोय आणि ह्या स्टेशनच्या इथून या बाजूला ही मोठी जी बिल्डिंग दिसते आणि या बाजूला ज्या बिल्डिंग दिसत आहेत, जवळपास आपल्याला ह्या बाजूला जायचं आहे, कारण आपल्याला ॲड्रेस पाठवला जे लोकेशनमध्ये आपण बघितलं आहे ना. आम्ही एक छोटंसं प्रेझेंट पाकिटचं पॅकेट घेतलं, हे चांगलं वाटलं म्हणून. आणि या बाजूला असे जे छोटे छोटे दुकानवाले आहेत ना, त्यांच्याकडून सामान घेत राहा, कारण ते लोक मोठे होण्यासाठी धंदे लावत नाहीत, त्यांचं घर चालावं म्हणून ह्यासाठी ते लोक धंदे लावतात. आपण पोचलोय बिल्डिंगच्या जवळपास आणि आता हे जे काही लायटिंग दिसते ती त्यांनीच लावलेली बहुतेक, मला असं वाटतंय की तो आपण आतमध्ये एंटर केल्या गेल्या आपल्याला आरती भेटले. तर तुम्हाला दाखवतो मी, आरती होते समोर, हे मंदिर आहे ह्या बाजूला, तर तुम्ही बघू शकता ह्या बाजूनी विघ्नहर्ता गणपती मंडळ आहे. मागे गणेश जयंतीच्या वेळेस पण या बाजूला खूप सारे इथं होतच असतात, हर टायमाला कार्यक्रम होतच असतात. आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये, आपण इतक्या लांब आहे पण आपल्याला गणपतीचं दर्शन होतं आतमधून. आपण आता पोहोचलोय बिल्डिंगच्या खाली, ही बिल्डिंग आहे, त्या बाजूला असा व्ह्यू आहे. हे लोकांचे बघत असतो मी व्हिडिओ, कारण हा जो स्पेस दिसतोय ना, या स्पेसमध्ये सगळे कार्यक्रम करतात हे बिल्डिंगवाले जेवढे पण आहेत. तर फायनली आपण घराच्या आतमध्ये एंटर करतोय
अजून एंटर नाही केलंय.
आणि एंटर नाही केलंय पण एंटर करतोय हे सांगितलं. तर पुढच्या बाजूने बघू आपण आता. घरामध्ये असं इंटेरियल केलं या लोकांनी आणि खूप छान वाटतंय, कारण इतकी मोठी TV लावली आहे आतमध्ये आणि या सगळ्या गोष्टी. ह्यांचा जो बड्डे आहे आणि ह्यांच्याच बड्डेला आपण आलो आहे इथे.
आणि हिला भेटलेत बलून्स खेळायला, तर ती मजा करते आता बलून्स घेऊन असे उडवते वरती. कारण इथं मुलं आहेत पण ते खेळत नाही आहे, ते लोक TV वगैरे बघत बसलेत तिकडे. ती एकटीच मजा करते, तिला आवडतं एकटीला खेळायला. तर मगाशी आपण सांगितलं की किती वर्षाचा बर्थडे सेलिब्रेट करतायत ते आपल्याला माहीत नव्हतं. आणि आपण इथे आल्यानंतर बलून्सच्या जवळ तो एक 42चा बर्थडेची तयारी झाली आहे आणि सगळेच इथे
अरे बोल ना तू. हॅलो हॅलो, हा बोल.
असे काही आहेत केक आणले त्या लोकांनी. आणि तर अशा प्रकारे आपल्या इकडे birthday celebration झालेला आहे. आणि यामध्ये आपला एक मित्रही आला आहे, खूप दिवस झाले आपण गेलो नाही, त्याला भेटलो पण नाही आणि तोही आपल्याला भेटला नाही. पण ॲक्च्युली त्याला बोलवला मी भेटायला. तो विक्रोळीमध्ये येतच नाही, तो ह्या बाजूला असतो, त्यामुळे त्याला काय भेटता येत नाही. आणि आपण आता बघूया, तो आता चाललोय मी खाली भेटायला त्याला, दाखवतो तुम्हाला. तर खाली आलो मी भेटायला त्याला, बऱ्याच महिन्यानंतर बहुतेक भेटतोय त्याला. आणि तो एकदम उत्सुकतेने आलाय भेटायला. भावासोबत भेटण्याची मजाच वेगळी. आणि भावाला बोललो होतो तर भावाला भेटलो. आता मारूचं वाटतंय ना याला, पण आता काय करू. मी आलो होतो इकडं कार्यक्रमासाठी आणि योगायोग आला भेटायचा. लई दिवस झाले भेटलो नव्हतो ना त्याला, त्यामुळं त्याला बोललो की ये भेटू आपण. कामाचं भावाला टेन्शन आलंय, पण ठीक आहे, कामाचं टेन्शन पण असायला पाहिजेच. आणि भाव निघतोय आता, गाडी काढतोय, बाय बाय केलंय त्याला. आम्ही भेटलो होतो इथे करी रोडमध्ये जिथं आलो होतो. हा भावा, भेटू आपण,
Bye bye.
Bye bye. आपलं जेवण झालंय, पण पोरांनी पण खूप मेहनत घेतली इथे वाढायला वगैरे. आपले बर्थडे साजरा करून झाला आणि त्यांचं जेवण वगैरे चालू आहे. हे जे बर्थडे गर्ल आहेत स्पेशल, यांनी चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणि खूप साऱ्या काही गोष्टी ठेवल्या होत्या, पण त्याच्यामध्ये थोडंफार राहिलं आणि इकडेही त्यांची. तर आपलं आता झालेलं आहे सगळं इकडून आणि आपण निघालोय परत घरी विक्रोळीच्या दिशेने. तर परत तुम्हाला तोच प्रवास आणि सेम जसं दाखवण्याचा प्रयत्न करतो, इकडून करी रोड स्टेशन आणि तिथून परत विक्रोळी, त्याच्यानंतर पुढे रिक्षाने घरी. आली ही पकडायची आपल्याला आणि नाहीतर ही सुटली तर अजून लेट होईल पुढे घरी झाल्या. आपण train पकडली आणि train पण आपली सुटली या बाजूने. बसतो आणि दाखवतो तुम्हाला विक्रोळीला उतरल्यावर डायरेक्ट. फायनली आपण पोहोचलो आता पार्क साईडमध्ये आणि आता चाललो आहे घरी. आणि तुम्हाला रिक्षाचं काही दाखवता नाही आलं. आपण रिक्षातून आलो, ट्रेनमधून आलो, जाताना दाखवलं पण येताना काही दाखवता नाही आलं. तर तुम्हाला आता एवढं ह्याच क्षणापर्यंत एवढंच आणि करतो तुम्हाला बाय बाय. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण खूप वेळ झाला आहे. तर तुम्हाला बाय बाय.